बांदा शहरातील प्रभाग क्रमांक 5 मध्ये अनियमित पाणी पुरवठा होत असल्याने शिवसेनेचे ग्रामपंचायत सदस्य साईप्रसाद काणेकर यांच्या नेतृत्वाखाली ग्रामस्थांनी ग्रामपंचायतीमध्ये धडक दिली. सरपंच प्रियांका नाईक यांनी तांत्रिक अडचण असून येत्या 2 दिवसात पाणी पुरवठा सुरळीत करण्याचे आश्वासन दिले. तसेच नागरिकांना तात्पुरत्या स्वरूपात टँकरने पाणी पुरवठा करण्यात येणार असल्याचे सांगितले. प्रभाग क्रमांक 5 मध्ये गेले काही दिवस अनियमित पाणी पुरवठा होत आहे. यामध्ये काळसेवाडी, आंबेडकर नगर, सुतारवाडी, हॉस्पिटल कट्टा या वाड्यांचा समावेश आहे. या वाडीला तुळसान पूल येथून नळपाणी योजनेवर पाणी पुरवठा होत असतो. गेले काही दिवस पाणी येत नसल्याने ग्रामस्थ आक्रमक झालेत. ग्रामपंचायत सदस्य साईप्रसाद काणेकर यांच्या नेतृत्वाखाली आज निखिल मयेकर, भाऊ वाळके, नागेश बांदेकर, नंदू बांदेकर, विजय बांदेकर, सौ मिलन आजगावकर, प्रशांत कोचरेकर, मनसेचे सावंतवाडी तालुका अध्यक्ष मिलिंद सावंत यांनी ग्रामपंचायतीवर धडक दिली. या संदर्भात ग्रामस्थांनी सरपंच श्रीमती नाईक यांच्याशी चर्चा केली. शहरातील सर्व प्रभागात पाणी पुरवठा सुरळीत होत असताना प्रभाग क्रमांक 5 मध्ये पाणी का सोडण्यात येत नाही, असा सवाल साईप्रसाद काणेकर यांनी उपस्थित केला. येथील पाण्याचा प्रश्न अत्यंत गंभीर असून ग्रामपंचायत प्रशासन लोकांच्या भावनाशी खेळत असल्याचा आरोप यावेळी करण्यात आला. यावेळी सरपंच नाईक यांनी पाणी पुरवठा करणाऱ्या विहिरीत गाळ असल्याने त्या प्रमाणात पाण्याचा उपसा होत नाही, हा तांत्रिक प्रश्न असून येत्या 2 दिवसात यावर तोडगा काढण्यात येईल. त्यानंतर येथील पाण्याचा प्रश्न मार्गी लागणार आहे. तोपर्यंत नागरिकांना टँकरद्वारे पाणी पुरवठा करण्यात येईल, असे आश्वासन दिले. साईप्रसाद काणेकर यांनी प्रभागात जलजीवनने काम 20 जानेवारी पर्यंत पूर्ण न केल्यास या ठिकाणी काम करू देणार नसल्याचा इशारा दिला. काम केल्यानंतर रस्त्याचे डांबरीकरण करण्यात येत नसल्याने पावसाळ्यात येथील नागरिकांना चिखलातून प्रवास करावा लागणार आहे. त्यामुळे ग्रामपंचायत प्रशासनाने ठेकेदारावर दबाव आणून लवकरात लवकर काम करून देण्याची मागणी केली. यावेळी संबंधित ठेकेदार व अधिकारी यांच्याशी चर्चा करण्याचे आश्वासन सरपंच नाईक यांनी दिले. यावेळी ग्रामपंचायत सदस्य राजाराम उर्फ बाळू सावंत उपस्थित होते.